नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अगदी मस्त थंडगार रिफ्रेशिंग असं सरबत कशा पद्धतीने बनवायचं ते पाहणार आहोत. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी आज पाहणार आहोत. तर रेसिपी खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आणि चवीला देखील हे जे सरबत आहे ते फारच अप्रतिम लागतं, त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी पातेल्यामध्ये अर्धा लिटर हे गाईचं दूध घेतलेलं आहे. तर हे सरबत करण्यासाठी शक्यतो गाईच्या दुधाचा वापर करा आणि यातलं साधारण अर्धी वाटी मी जे दूध आहे थंड असं साईडला काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे मी व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बाजारात 2 प्रकारचे कस्टर्ड पावडर मिळतात, एक व्हॅनिला आणि एक स्ट्रॉबेरी. तुम्हाला जे आवडत असेल ते इथे कस्टर्ड पावडर तुम्ही वापरू शकता. तर मी हे कस्टर्ड पावडर व्यवस्थित या दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं अर्धा लिटर दूध मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तर 2 ते 3 मिनिटात हे दूध मस्त असं गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता आणि व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर गाईचं दूध वापरण्याचं कारण म्हणजे गाईचं दूध हे पचायला हलकं असतं, त्यामुळे इथे आपल्याला गाईचं दूध वापरायचं आहे हे sharbat करण्यासाठी. नंतर इथे मी अर्धा लिटर दुधासाठी साधारण अर्धी वाटी ही इथे साखर वापरलेली आहे. अर्धी वाटी किंवा वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम साखर पुरेशी आहे हे sharbat बनवण्यासाठी. आणि दूध आपलं गरम असल्यामुळे लगेचच ही साखर यामध्ये विरघळते. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित ही जी साखर आहे ती मिक्स करून घ्यायची आहे आणि दूध पुन्हा एकदा छान उकळून घ्यायचं आहे. आता आपण जी कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केली होती ती पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊयात. म्हणजे ती जी कस्टर्ड पावडर असते ती तळाला जाऊन बसते, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे दूध या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस आपल्याला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर सतत आपल्याला हे जे दूध आहे ते ढवळायचं आहे. तर लक्षात असू द्या, कस्टर्ड पावडर नेहमी आपल्याला थंड दुधामध्ये किंवा थंड पाण्यामध्येच अगोदर मिक्स करून मगच या दुधामध्ये ॲड करायची आहे. जर तुम्ही डायरेक्ट यामध्ये कस्टर्ड पावडर टाकली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला आधी थंड ह्याच्यातच मिक्स करून थंड दुधात म्हणा किंवा पाण्यामध्ये तुम्ही देखील मिक्स करू शकता आणि नंतर हे आपल्याला गरम दुधामध्ये ॲड करायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे जे दूध आहे ते अशा पद्धतीने ढवळत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ती कस्टर्ड पावडर लगेचच 1 ते 2 मिनिटात व्यवस्थित त्या दुधामध्ये शिजली जाते, कच्ची राहत नाही अजिबात. तर हे पहा, दूध मस्त आपलं उकळलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि हे दूध आहे जे मी पंख्याखाली साधारण 15 ते 20 मिनिटं ठेवलं होतं आणि पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. तर खूपच अप्रतिम असा हा कलर या सरबताला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील आवडीप्रमाणे टाकू शकता, त्यामुळे देखील हे अगदी हेल्दी असं आपलं sharbat तयार होतं.
तर दिसायला देखील अप्रतिम असं दिसत आहे. तर तुम्ही देखील ही सरबताची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली त्याचा मला अभिप्राय कळवायला विसरू नका. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.